जुनी पेन्शन संदर्भात सकारात्मक शपथपत्र सादर करा, जुनी पेन्शन संघर्ष कृती समितीची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विनंती. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये मी उमेश सिंगनजुडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने आहे. 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी अंशतः अनुदानित आणि विना अनुदानित शाळांवर काम करणाऱ्या व 2005 नंतर 100% अनुदान येणाऱ्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी 7 ऑगस्ट 2024ला सर्वोच्च न्यायालयामध्ये महत्त्वपूर्ण निर्णय होणार आहे. 7 ऑगस्ट 2024 पूर्वी राज्य सरकारने सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाजूने सकारात्मक शपथपत्र न्यायालयात दाखल करावा यासाठी भंडारा जिल्ह्यातील जुनी पेन्शन संघर्ष कृती समितीच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन देण्यात आलं आहे. 12 जुलै 2024ला पावसाळी अधिवेशनातील विधान परिषदेमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जाहीर केलं होतं की आम्ही राज्यातील 26,000 शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी ज्यांची नियुक्ती 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी आहे, परंतु 2005 नंतर 100% अनुदान आले आहेत अशा शाळांवर काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करू. 18 जुलै 2024ला सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात निर्णय होणार होता, परंतु राज्याचे वकील आदित्य पांडे यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे 3 आठवडे वाढवून मागितले. 3 आठवड्यामध्ये राज्य सरकार सर्वोच्च न्यायालयामध्ये जुनी पेन्शनच्या संदर्भात शपथपत्र दाखल करेल असं सांगितलं, परंतु 2 आठवडे लोटूनही शेवटचा आठवडा बाकी असताना राज्य सरकारकडून कुठलीही हालचाल होताना दिसत नाही आणि म्हणून मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे सरकारने सर्वोच्च न्यायालयामध्ये 7 ऑगस्ट 2024 पूर्वी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नियुक्त परंतु 2005 नंतर 100% अनुदानावर आलेल्या शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करतो असं शपथपत्र न्यायालयात सादर करणं अपेक्षित आहे आणि ते सादर करावं यासाठी भंडारा जिल्ह्यामध्ये जुनी पेन्शन बचाव संघर्ष कृती समितीच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
7 ऑगस्ट 2024ला जुनी पेन्शन लागू होईल अशी आशा या सर्व अन्यायग्रस्त पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाटत असून मागील 14 ते 15 वर्षाचा त्यांचा वनवास संपतो की काय याकडे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे लक्ष लागलेले आहे.
जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी भंडारा जिल्ह्यामध्ये तहसीलदारामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. यावेळी लाखणी येथे श्री उमेश सिंगनजुडे, मनीष वंजारी, देवराम फटे, रामभाऊ राघुर्ते, तर साकोली येथे नंदकुमार क्षीरसागर, राजेश भालेराव, धनंजय तुमसरे, विलास मानकर, ओमप्रकाश शिवणकर, रामचंद्र नाकाडे, हितेंद्र बोंद्रे, अनिल तुरकर, मनोहर केवट. त्याचबरोबर लाखांदूर येथे तहसीलदारांना निवेदन देताना प्राध्यापक उत्तम बनवाडे, SM Bawane, YM Meshram, AS Dongarwar, SP Nandagavali, KR Gadekar, AR Tembhurne, LH Kamble, RS Dhawade, PD Kawade. तर भंडारा येथे तहसीलदारांना निवेदन देताना गंगाधर बदाडे, ईश्वर मोदनकर, सैनपाल वासनिक, राजू निंबार्ते, जागेश बांते व इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
जुनी पेन्शन संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.